मित्रांनो, भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने एप्रिल दोन हजार चोवीस महिन्यात या सहा राशी बनतील करोडपती मालामाल. मित्रांनो, भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्यात बनत असलेल्या महाशुभ संयोग महालक्ष्मी योगाने या सहा राशींचे नशीब चमकणार आहे. या सहा राशी होणार आहे धनाने मालामाल. आता या सहा राशीवाल्यांच्या घरी येणार आहे माता लक्ष्मी, ज्यामुळे या सहा राशीवाल्यांच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होणार आहे आणि या सहा राशींच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. आता भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने या राशींना मिळणार आनंद, ज्यामुळे या सहा राशींचे जीवन बदलणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्या भगवान शंकराच्या आशीर्वादाने एप्रिल दोन हजार चोवीस महिन्यात बनत असलेल्या महालक्ष्मी योग महाशुभ संयोगामुळे करोडपती बनणार आहे. या सहा राशी धनाने मालामाल होणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सहा राशींबद्दल सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ या सहा राशींसाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. सर्वप्रथम भगवान शिवशंकराचे भक्त आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव अवश्य लिहा, ज्यामुळे भगवान शंकरांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त हो. चला तर मग बघूया त्या भाग्यशाली राशींबद्दल, कारण या राशी मालामाल होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशीचं खूप जास्त महत्त्व असतं, कारण राशीच्या आधारावरच व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या वेळेची माहिती मिळू शकते. ग्रह नक्षत्रांच्या स्थितीमध्ये कोणताही बदल होत असेल तर त्याचा डायरेक्ट परिणाम काही राशींवरती पडतो. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात चांगल्या आणि वाईट परिस्थितीतून जावे लागते. जर ग्रहांची दशा ठीक असेल तर व्यक्तीच्या आयुष्यात आनंद वास करतो, पण जर ग्रहांची स्थिती ठीक नसेल तर व्यक्तीला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. अशातच एप्रिल महिन्यात भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने काही असे शुभ संयोग महालक्ष्मी योग निर्माण होत आहे, ज्यामुळे आता बारा राशीमधील सहा राशीवाल्यांची किस्मत चमकणार आहे. स्वतः भगवान भोलेनाथ बारा राशीमधून या सहा राशींना एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्यात करोडपती बनवणार आहे, मालामाल बनवणार आहे. या सहा राशी खूप जास्त भाग्यशाली ठरणार आहे. मित्रांनो, या सहा राशींना एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या भाग्याची पूर्ण साथ मिळणार आहे, त्यामुळेच त्यांच्या जीवनात खूप आनंद येणार आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात त्या राशींबद्दल ज्यांच्यावर भगवान भोलेनाथांची कृपा दोन हजार चोवीस एप्रिलमध्ये होणार आहे आणि या सहा राशी आता करोडपती बनणार आहे. या सहा राशींना आता मालामाल होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही.
ज्या सहा भाग्यशाली राशीबद्दल आज आपण बोलतोय त्या भाग्यशाली राशीमधली पहिली रास आहे सिंह रास. सिंह राशीवाल्यांवरती भगवान भोलेनाथांची कृपा एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये विशेष होणार आहे. यावेळी भगवान भोलेनाथ तुमच्यावर अत्यंत प्रसन्न होणार आहे आणि तुमच्यावर खूप जास्त कृपा बरसणार आहे. भगवान भोलेनाथ तुमच्यावर खूप जास्त प्रसन्न आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याचे खूप जास्त मार्ग प्राप्त होणार आहे. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला चारही बाजूंनी धनलाभ होणार आहे. सोबतच तुमच्यासाठी नवीन वाहन खरेदीचे योगही बनत आहे. वेळ तुमच्या पक्षात आहे. तुमच्या जीवनातील धनाची समस्या आता दूर होणार आहे आणि तुम्हाला अपार धनाची प्राप्ती होणार आहे. सिंह राशीच्या प्रेम करणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रेमात यश मिळणार आहे. तुमच्यासाठी भगवान भोलेनाथांच्या कृपेने एप्रिल दोन हजार चोवीसची वेळ तुमच्यासाठी खूप चांगली राहणार आहे. वेळेचा भरपूर फायदा करून घ्या. वेळेला तुमच्या हातून जाऊ देऊ नका. मित्रांनो, या लिस्टमधील पुढची भाग्यवान रास आहे तूळ रास. तूळ राशीवर भगवान भोलेनाथांची कृपा विशेष करून राहणार आहे, ज्यामुळे तुम्हाला विदेश यात्रा करण्याची संधी मिळू शकते. विदेशात जाऊन शिकण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न तुम्ही पाहत असाल तर ते स्वप्न तुमचं यावेळी पूर्ण होऊ शकतं. सोबत तुम्ही कोर्ट कचेरीच्या कामात असाल तर त्यात तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. तुम्हाला कोर्ट कचेरीच्या बाबतीत सुटका मिळणार आहे. सोबतच तुम्ही धार्मिक क्षेत्रात रस दाखवाल. अचानक धनप्राप्तीचे जबरदस्त योग भगवान भोलेनाथाच्या कृपेने एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये बनत आहे. तुम्हाला सगळ्या बाजूने धनाची प्राप्ती होईल. सोबतच तुमचे मानसिक स्वास्थ्य ठीक राहील. सोबतच कोणत्याही कामासाठी केला गेलेला प्रवास जास्त करून तुमच्यासाठी यश देणारा ठरेल. त्या प्रवासातून तुम्हाला लाभ होऊ शकतो. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहणार आहे. सोबतच जर तुम्ही घर खरेदीचे स्वप्न पाहत असाल किंवा योजना बनवत असाल तर ती योजना तुमची यश देईल. तुम्ही तुमचे घर खरेदी करू शकता, त्याचे पण शुभ योग बनत आहे. म्हणणं चुकीचं ठरणार नाही. एप्रिल दोन हजार चोवीसचा महिना तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यावेळची खूप फायदा घ्या. त्यानंतरची पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीवर भगवान भोलेनाथांची जबरदस्त कृपा या महिन्यात बनत आहे. जितके पण तुमचे दुःख अडचणी आहेत त्या आता संपणार आहे. तुम्हाला संपत्तीत लाभ होणार आहे. तुमची काही पण समस्या असेल ती आता दूर होणार आहे. तुमच्यावर काही कर्ज असेल तर कुंभ राशीवाल्या कर्जातून तुमची सुटका होणार आहे. सोबतच तुम्ही जर कोणते काम करत असाल, ते दुसऱ्यांच्या कल्याणासाठी करत असाल तर त्याचा तुम्हालाच फायदा होईल. भगवान भोलेनाथ तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सोबतच तुमच्या घरात, कुटुंबात आनंदाचे वातावरण राहणार आहे. सोबतच जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरी संबंधी खूप मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. नोकरीत प्रमोशन होऊ शकते, त्याचे शुभयोग बनत आहे. त्यामुळे तुमच्या घरात आनंद राहणार आहे. त्यामुळे हा महिना तुमच्यासाठी अतिशय चांगला राहणार आहे. सगळीकडून तुम्हाला आनंद मिळणार आहे. त्यानंतरची पुढची रास आहे मीन रास. मीन राशीसाठी हा महिना खूप फायदेशीर राहणार आहे. यावेळी तुम्हाला सर्व बाजूंनी आनंद मिळणार आहे. जबरदस्त धनयोग, शुभ संयोग तुमच्यासाठी यावेळी बनत आहे. तुमच्या जीवनातील सर्व सर्व समस्या दूर होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. तुम्हाला धनाची प्राप्ती या महिन्यात होणार आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्यांच्या व्यवसायात अपार धनप्राप्ती होईल. नोकरी करणाऱ्यांना सुद्धा लाभ होणार आहे. तुमच्या पगारात वाढ होईल. सोबतच जे काही काम तुम्ही कराल त्यात तुम्हाला यशच मिळणार आहे. एकंदरीतच हा महिना तुमच्यासाठी चांगला ठरणार आहे. मित्रांनो, त्यानंतरची पुढची रास आहे कन्या रास. या महिन्यात तुमच्यावर महादेवांची कृपा राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता खूप जास्त फायदा होणार आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात सफलता मिळणार आहे. सोबतच विद्यार्थ्यांसाठी ही वेळ खूप चांगली राहणार आहे. तुम्हाला तुमच्या परीक्षेत यश मिळणार आहे. तसेच तुमचे मन अभ्यासात लागणार आहे. तुम्हाला तुमचे कार्यक्षेत्रात खूप मोठे यश मिळणार आहे. नोकरीत पदोन्नती होणार आहे. सोबतच तुमचा व्यवसायही प्रगती करणार आहे. तुमच्या कामात तुम्हाला यश मिळणार आहे. तसेच संतान प्राप्तीचे योगही बनत आहेत. संतान प्राप्तीचे सुख या राशींना या महिन्यात मिळू शकते. यानंतरची रास आहे धनुरास. तुमच्यावरती भोलेनाथांची विशेष कृपा राहणार आहे. त्यामुळे त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. धनाचे अनेक मार्ग प्राप्त होणार आहे. धनलाभाचे प्रबळ योग धनुराशींसाठी या महिन्यात बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन घर खरेदी करू शकता. शुभ संयोग तुमच्यासाठी बनत आहे. सोबत त्यांना प्रेमी जोडप्यांना या काळात प्रेमात यश मिळेल. हा महिना तुमच्यासाठी खूप खास राहणार आहे. यावेळी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, तुमची सर्व स्वप्न पूर्ण होतील.